पहाटेचा गारवारा आणि पूर्वेचा बाजार किती छान. आज पूर्वेचा बाजार आणि हा गारवारा सुद्धा.
मी आले, मी आले, मी आले, मी आले. पण ही बासुंदी कुठे राहिली?
अगं बासुंती नाही ग, वासंती.
अगं तेच ग, पण ती राहिली कुठे?
अगं थांब, मी हाक मारतो. वासंती, अगं ए वासंती.
आले आले.
अगं तू शेवटी आता मारूच राहिलीस ना ग.
अहो, काय सांगू ग तुला, तेव्हा सोडतच नव्हते.
काय ग, कोण सोडत नव्हतं तुला?
शेवटी तुला बोलायला आलंच का?
अगं मग इतकं घट्ट धरूनच तर ठेवायचं. अगं राधे, हिच्या घाईमुळे मला इतका राग आला की माझा शृंगार अर्धवटच राहिला.
अगं राधे, माझा पण शृंगार अर्धवटच राहिला.
अगं माझा पण शिंगार अर्धवट राहिला.
अगं राधे, फक्त तुझा नाही, माझा पण शृंगार अर्धवट राहिला.
हा मेला वसाडा बायकांचा कधी शृंगार पूर्ण होतो काय? कधी माझा हा राहिला, कधी माझा त्या राहिला.
हा, कधी माझा हा राहिला, कधी माझा ता राहिला. आली मोठी शिकवणारी.
तुम्ही मेली ना असंच करता.
अगं पोरीनो, आज आपण पूर्वेच्या बाजाराला जात आहोत, पण आपल्याला रस्ता ठाऊक असणारी कोणीतरी म्हातारी पाहिजे की नको?
आपल्याला असा रस्ता ठाऊक असणारी जुनी जाणती म्हातारी बाई तरी आपल्यासोबत पाहिजेच.
अगं राधे, मी काय म्हणते, आपल्या वरच्या वाडीतली मावशी आहे ना, तिला हाक मारून घेऊ का?
अगं नको नको ग राधे, तिला हाक मारलं ती बसकन अंगावरतीच येते.
अगं राधे, मी पण नाही मारणार ग हाक तिला.
अगं राधे, मी पण नाही मारणार त्या मावशीला हाक.
मला तर त्या मावशीची भीतीच वाटते. हाक मारली.
अरे थांबा थांबा थांबा, हाकच मारायची आहे ना, मी मारते ना त्या मावशीला. बघाच तुम्ही कशी मारते मी त्या मावशीला. मावशी, अगं मावशी.
बघ, दिला का तुला मावशीने हाक?
आता तू थांब का, मी त्या साईडला मारून बघते. मावशी, अगं मावशी, अगं म्हातारे.
अगं अगं पोरी, असं ओरडायचं नसतं. असं असं रागा रागाने म्हातारे म्हातारे बोलायचं असतं, तिला राग येईल. तुम्ही सर्व शांत राहा, मी हाक मारते मावशीला. मावशी, अगं ए मावशी.
अगं का ग पोरी?
अगं येतेस ना ग म्हटलं बाजाराला?
आधी मला सांग, मला ह्याच्या आधी पण कुणीतरी हाक मारली आणि मला कोणीतरी असं म्हटलं, ए म्हातारे.
अगं मावशी, तुझा ऐकण्यात काहीतरी फरक झाला, तुला मावशीच म्हटलं आम्ही.
नक्की ना?
हो हो,
बरं बरं, तुम्ही पुढे व्हा, मी येतेच तुमच्या पाठोपाठ.
नक्कीच या मावशी.
हॅलो हॅलो. घाई घाईने निघाली मावशी, आय पोरी मी हौसी. थांब ग राधे, थांब ग चंद्रा, फजिती केली माझी.
माझ्या पोरानं, माझ्या पोरानं, माझ्या पोरानं बुचक्यात भरली पोलकन माझी साडी. माझ्या पोरानं बुचक्यात भरली पोलकन माझी साडी. काय काय निघाली मावशी, काय मुली मी हौसी. थांब राधे थांब चंद्रा, फजिती केली माझी. माझ्या पोरानं, माझ्या पोरानं भरली पोलकन माझी साडी. माझ्या पोरानं भरली पोलकन माझी साडी. काय सांगू तुला माझ्या संसाराची कहाणी, घरी नवरा माझा पिऊन पडला उताणी. घरी नवरा माझा पिऊन पडला उताणी. घरी नवरा माझा पिऊन पडला उताणी. एका बाजाराला पोराने कमाल केली, तिला डोक्यावरी माळवी काल्या गोली. कष्ट करून ओढता आले संसाराची गाडी. कष्ट करून ओढता आले संसाराची गाडी. माझ्या पोरानं, माझ्या पोरानं, माझ्या पोरानं पोचक्यात भरली पोलकन माझी साडी. माझ्या पोरानं पोचक्यात भरली पोलकन माझी साडी. वय झाले माझे हातात काठी आली, तरी दिसत कशी जशी रंभा नखरेवाली. पदर शालू मी नेसून आले छान, मला पाहून पोरं विसरून गेली पान.
नाव माझं गाजतंय पंचक्रोशीत, साऱ्यांची लाडकी मावशी. नाव माझं गाजतंय पंचक्रोशीत, साऱ्यांची लाडकी मावशी.
गर्दी आहे ना मेलानी.
गाई गाईने निघाली मावशी, नाही पोरी मी हौसी. थांबक राधे थांबक कमरा, फजिती केली माझी. माझ्या पोरानं, माझ्या पोरानं, माझ्या पोरानं पोलक्यात भरली पोलक्यात माझी साडी. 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 माझ्या पोरानं बोचक्यात भरली पोलकन माझी साडी.
मावशी दर टायमाला येऊन बसते आणि आज अचानक एखाद्या गड्यासारखी उभी कशी?
अगं हे मावशी, हे काय?
कुठे काय?
अगं हे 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 काय?
अगं हवा खाते.
अगं मावशी, वरून हवा खाते आणि खालून हवा जाते.
अगं मावशी, तुला यायला इतका उशीर का बरं झाला?
अगं उशीर झाला म्हणजे काय? काय ग बाई, परचुरी गावची गरमी परवडत नाही.
मावशी, हे बघ मी घेतलं.
छान आहे ग, काय छान दिसत ते.
मावशी, मी पण घेतलं.
बया, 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 बया.
मावशी, मी पण घेतलं.
काय ग बाई, बाई, बाई. मला बोलू दिलं नाही. माझं हे बघा, माझं ते बघा, कुणा कुणाचं बघू? म्हणजे हा सजवलेला शृंगार कुणा कुणाचा बघू आणि माझं कोण बघणार?
काय?
हे पोलक पोलक. काय झालं, सकाळी मी लवकर उठली, म्हटलं आवाज देतील पोरी मला, आवाज काय दिला नाही. तयारी केली. त्यानंतर काय झालं, अचानक धावपळीत आली. आता माझी तयारी, माझा नवरा म्हणजे काय बाई, कोण ऐकवायचं नाही. म्हणून घाई केली, घाई केली, सारण केलं, भांडी घासली, सगळं काय केलं आणि चांगली सजून आली. सजत असताना सहजच मला कोणतरी असं म्हणाल, म्हातारे.
हिला म्हटलं आता हिसका दाखवायच लागेल, म्हणून म्हटलं जाऊ दे, असेल तिला बघू गेल्यावर. मग थांबली. आता मला काय म्हणायचंय, काय कसं पुढं पुढे येते सारखी, तुला ऐकायची सवय आहे काय वाचू काय? थांब जरा. मग पुढं काय झालं, मी निघाले निघाले, तेवढ्यात परत तुझा हाक आला, हाकेला हाक दिलास म्हणून मी आले. मला काय म्हणायचंय, आता आपण सगळ्या पोरी चाललो, मला सांग तुम्ही घेतलात काय नेसलात काय सांगितलंच नाही.
मावशी, जे नेसलंय ते दिसतंय.
अगं नेसलात ते दिसतंय हे मला पण कळतंय, पण ते आतलं कुठे दिसतंय?
काय
माठाच्या आतमध्ये काय काय घेतलं ते कुठं दिसतंय?
असं काय?
हेच म्हटलं मी. म्हणून पहिला प्रत्यक्ष सांगा तुम्ही घेतलात काय काय ते सांगा.
मावशी, मी ना लोणी घेतलं.
बर तू ग
मावशी, मी ना सांगू, दूध घेतलंय दूध.
सांग. बर अगं तू ग
मावशी, मी ना ताक घेतलंय ताक.
मावशी मी घेतलंय ना, दही घेतलंय दही.
आईला केळी बाई केळीवाली.
नवीनच आले ना मावशी.
आणि हिनं ग काय घेतलंय
आले आले, घेऊन आले ना. मावशी, मी की नाही सांगू ना?
सांग.
मावशी, मी की नाही लाडू घेऊन आले, लाडू. बघायचे लाडू?
लाडू
हा.
थांब ग जरा, मला सांग, मला काहीतरी आठवल्यासारखं वाटतंय तुमच्या आवाजात, यांच्या आवाजात आणि हिच्या आवाजात. पहिलं सांगा, ती मगाशी बोलकी कोण होती जिनं मला म्हातारी म्हणून हाक मारला?
मी सांगू?
सांग माझ्या बाईचं जरा पुढं मागा बाजूला सांगते ना ती.
बर, मी सांगेन, पण त्याच्या बदली तू काय देणार मला?
हिला काय द्यायचं? बरं तुला मी खाऊ घेईन.
मावशी, मीच तुला म्हणली मावशी आणि म्हातारी.
बाबा बाबा, म्हणजे बोलते तर बोलते, वरून तोंड वर करून बोलते. पण हिला आता काय सोडायची नाही मी. मला वाटलेलं कोणतरी टिटीवर आलेलं आहे आमच्या ग्रुपमध्ये. आता मी नाही हिला सोडत नाही, हिला सोडायचं नाही.
मावशी,
अगं मावशी जाऊ दे ग.
काय उगी उगी
अगं मावशी जाऊ दे ग, छोटी आहे ती अजून.
छोटी आहे म्हणून सोडून देते. बरं तुम्ही आता काय काय घेतलं ते सांगितलं.
हो आम्ही सांगितले, पण तू काय घेतलंस ते नाही सांगितलं.
असं काय मी काय घेतलं? लता लसी घेतली, लसी घेतली, लताची लसी घेतली.
मग जाऊया आपण बाजारात.
हा आपण आता जाऊया. आली पुढं टिटवल्यासारखी. हो पुढं.
कॉफी घरी एकटाच आहे. नको, इकडे सगळे पळाले.
टपीला बोलतो घेऊन यायचं.
बाई, सगळे पळून जातील.
तुम्ही एवढ्या सगळ्या सोडलात सवरलात, माल काय घेतला काय नेसला सर्व सांगितलं. आता एकदा नाव पण घेऊन सांगा तुमच्या नवऱ्यांची, मला पण ऐकू दे. हा, खूप वर्ष वाट बघते मी.
पहिलं मी नाव घेते ना, पहिलं मला नाव घ्यायचंय, मी घेते.
घे घे ग बाई घे, लय घाई झाली ग बाई हिला. घे तू घे.
पंचपक्वानाच्या ताटात काय काय खाऊ?
तुला झेपल तेवढं खा ना, तुझ्या
ऐक ना, पंचपक्वानाच्या ताटात काय काय खाऊ? ऐका, पंचपक्वानाच्या ताटात काय काय खाऊ? अगं लग्न झालं नाही तर नाव कोणाचं लावू?
हे तर आम्हाला पण जमत नाही ग. कशाला आलीस पुढं मोकळा व्हायला? हो बाजूला.
मावशी थांब, मी घेते नाव. उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी.
काय म्हटलं?
कुल्फी कुल्फी.
परत सांग.
उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी.
असती मग मला नाही ऐकायला असं फास्ट बोल, घोड्यासारखे धावू नको. म्हातारी आहे मी, हळू म्हण का.
उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी. उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी.
उष्णता खूप वाढली.
मधुकर रावांसोबत काढते आणि सगळ्यांसमोर सेल्फी.
अरे बाप.
उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी.
उष्णता खूप वाढली.
घे घे ग बाई घे, लय नाजूक आहेस तू,
छान आहे. ह्याला कॉन्फिडन्स आला हा मस्त.
तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे.
तुझा नवरा दुकानदार आहे. घे ना ग बाई.
तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. हर्षरावांना आवडतात बटाटे वडे.
मावशी आता मी घेते हा.
मी घेते.
चालू घे हा, मला ऐकायला कमी येतं या कानात.
घेते ऐक. हा, प्रत्येक नाक्यावर असते सिगरेट आणि चायची टपरी.
मी ना बाई सिगरेट पित, चहा पिते मी.
मावशी ऐक, प्रत्येक नाक्यावर असते सिगरेट आणि चायची टपरी आणि वंशराव आहे एक नंबरचे छपरी.
हा, म्हणजे एकामेकाच्या नवऱ्याला जोकायतोय.
एकमेकांची नावं घेतली.
मावशी आता मी घेऊ का? नाव बोलतोय.
घे ग.
प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्याचा घास. मावशी नीट आहे का? प्रेमाने भरवते मी कोंबडी वड्याचा घास, पण आमच्या या संतोषरावांना आहे मूलव्याधाचा त्रास.
मावशी, मी घेते नाव. बालकृष्ण भरवतात अख्ख्या जगाला प्रेमाचा घास. बालकृष्ण भरवतात अख्ख्या प्रेमाचा जगाला घास. कृष्ण माझे हृदय, कृष्ण माझा श्वास. ऐकलंस का ग मावशी?
वा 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 वा, छान, एकदम छान वाटलं.
अगं मावशे, आमच्या सगळ्यांची नावं विचारलीस, तू तुझ्या म्हाताऱ्याचं नाव कधी सांगणार?
माझ्या म्हाताऱ्याचं नाव तुम्ही आता ऐकून काय कराल ग पोरीनो?
काय ग पोरींनो, घेतलं पाहिजे की नाही मावशीचं पण नाव?
वय झालं आता त्यांचं.
तरी घे ग.
बरं, तुम्ही आग्रह करताय मग घेते. त्यांच्या आग्रहाला मात द्यावाच लागेल. बरं, मी घेते, कान लावून ऐका. थांबा जरा खोचते.
अरे बापरे, ते कुंकू पण असं सरकलं यार.
लागला
पुसताय कशाला?
नुसती त्या म्हाताऱ्याच्या शोधत होती मी. काय झालं, साडी भेटली नाही, पोलकं भेटलं नाही, शोधते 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 कंटाळले. शेवटी म्हाताऱ्याच्या बोचक्यात भेटली. पोरांनी लपवली साडी म्हाताऱ्याच्या बोचक्यात भेटली. ते घाई घाई आली ना, नाही घेते नाव घेते, एवढं टट्टून बघू नको. एक होती नगरी, एक होती नगरी, नगरीत होतं तळ, तळ्यात होता शिपाई. एक होती नगरी, नगरीत होतं तळ, तळ्यात होता कंदील, त्यात होता शिपाई. शिपाईच्या बाजूला वाडा, वाड्याच्या बाजूला पाडा, पाड्याच्या बाजूला घोडा, घोड्यात चौकात घोडा, ओ चौकात घोडा, आणि त्या घोड्याजवळ होत देऊळ, देवळात खुंटी, खुंटीला लावली पिसी, आणि आमच्या ह्यांच्या अजून बाई म्हातारे झाले तरी टोचतात मिशी.
वा, सुंदर.
तालुक्यात तालुका संगमेश्वर तालुका, परचुरी माझं गाव. आली मोठी पाहुणी. तालुक्यात तालुका संगमेश्वर तालुका, परचुरी माझं गाव, परचुरी गावात आहे माझं नाव. आणि शिगवणवाडीच्या रंगमंचावरती नाव घेते आयुष्य समोर बसले माझी जाव. आणि खरं सांगते बापूराव वाकडे त्यांचं नाव. मग
हॅलो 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 मावशी, देवेंद्र रावांनी तुला 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे. देवेंद्र राव वेल्हे.
मी एवढं मोठं नाव घेतलं आणि ह्या अशा बसले.
अगं मावशी, किती मोठं घेतलंस?
तर एवढं मोठं घ्यायची सवय आहे ना नवऱ्याचं नाव, मग घ्यावाच लागेल ना ग. तुम्हाला काय करणार, नवऱ्याचं एवढं मोठं नाव घ्यायला म्हणजे सवय ना, प्रेम असायला पाहिजे, बाकी काय मिळत नाही.
पहिलाच लावा पोरं घामाघूम झाले.
हा.
हसते हसते.
काय बोलत्या बाया? ऐकायला आलीस का? ऐकायला आलीस का नाचायला आलीस का मार्केटला जायला आलीस? सांग मला, सांग बाजारात जायचं तुला मग उठ की. आली मोठी टाळायला बसती कशी बघ, धक्का घालून तिथंच बसती. बरं
मावशी काय तिला समजत नाही.
बरं, मी काय म्हणते, तुम्ही सर्व काय घेतला, आता एक छान पैकी गाणं म्हणा, आपल्याला एवढा मोठा घाट चढवायचा आहे.
हॅलो हॅलो.
मावशी, तूच बोल ना की गाणं.
हॅलो मावशी, देवेंद्र राव वेल्हे यांनी 100 रुपयाचं पारितोषिक दिलंय, त्यांचं नाव घ्यायचं आहे. देवेंद्र राव वेल्हे.
देवेंद्रराव, अचानक घाई झाली हो, आम्हाला पाठवले पुढं मिस्टरांनी. काय करू, मला वाटलं नव्हतं एवढं पाठवून मला भसा भसा नाव घ्यायला लावतील, तरी पण घेते आवडतं म्हणून. निळ्या निळ्या आभाळात विमान चाललं फास्ट आणि देवेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हरीश भुवड.
चला, गाणं घ्या, गाणं घ्या लवकर.
हॅलो. मिळून साऱ्या गवळ्याच्या पोरी.